राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते आणि मुंब्राचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या निवासस्थानी आज पत्रकार परिषद सुरू होती. या पत्रकार परिषदेमध्ये एक गोपनीय पोलीस त्यांचं चित्रीकरण करत असल्याचं आढळून आलं. या संपूर्ण प्रकारामुळे जितेंद्र आव्हाड हे चांगले संतप्त झाल्याचं देखील पाहायला मिळालं. ठाण्यामधील एसबी पोलीस गोपनीय विभागाची नजर त्यांच्यावरती असल्याचं त्यांनी सांगितलंय. जितेंद्र आव्हाड यांची पत्रकार परिषद सुरू असताना पोलीस आव्हाडांच्या पत्रकार परिषदेमध्ये घुसला. ही पत्रकार परिषद आव्हाडांच्या घरामध्ये सुरू होती आणि त्या पत्रकार परिषदेचं पोलिसांकडून चित्रीकरण सुरू झालं. या घटनेनंतर जितेंद्र आव्हाड यांनी आपला संताप माध्यमांसमोर व्यक्त केलाय.
आता विरोधकांवर चक्क पोलीस वॉच.
नाही नाही, असं आहे की धक्कादायक आहे की तो माणूस डायरेक्ट माझ्या घरा म्हणजे घरामध्ये पकडला जातो. म्हणजे विरोधी पक्षाला जगू द्यायचं की नाही? म्हणजे त्यांना असं कोंडून टाकायचं की काय? एवढा वॉच ठेवायचा तर वाल्मिक कराडवर ठेवायचा ना मर्डर झाल्यानंतर, तर लवकर सापडला असता. पोरांची म्हणजे पोलिसांची लाच तरी राहिली असती. हे तर आमच्यावरच वॉच ठेवतात आणि हे सगळं तुमच्या समोर घडलंय. म्हणजे मी काय बनाव तयार केला बिला नंतर सांगतात ना हे बनाव होता वगैरे, हे तुमच्याच नजरेसमोर. मला तर माहीत पण नव्हतं, माझ्या जाण लक्षात आणून दिलं गेलं. त्यांना विचारलं तर मला म्हणाले ते की मला मला वरिष्ठांनी सांगितलं जा तुम्ही, मी आलो. आता ह्याच्यात काय होणार? हे प्रकरण स्वतःची हे वाचवायला आम्ही काय सांगितलं नव्हतं, गेला होता सस्पेंड केला, त्या गरिबीची नोकरी जायची.